तर आपली पाच मिनिटात केळीची भाजी, एकदम केळीच्या फुलांची भाजी रेडी होते, बघू शकता.
तर आता इथे बघून झालं, हे गंगापूर रोडचं डी आय वाय आहे. तिकडचं सगळ्यात म्हणजे मोठं आहे, पण इथे पण बऱ्याचशा छान छान गोष्टी, वेगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात. तर तुम्हाला तर दाखवलंच. आणि इथे सगळं आपलं हे आर्टिफिशियल फ्लावर्स आणि एकदम छान दिसतात, बघू शकता, एकदम भारी दिसतात ना. ये नाही ये ह्याच्याने मला येईल कापता.
हा ही ग हे हे बघ, हे भारी.
अशी छोटे पाहिजे लेख.
सपासप सपासप.
ही अशा नवीन आलेल्या आता कोरियन मुलींच्या असतात ना तशा सत्तर सत्तर रुपयाला आहेत. पांडावाली बघू शकता. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता इथे दूध आणलेले, चहा ठेवायचा आहे. माझी एक्सरसाइज झाली आज आणि आज फायनली माझं वजन किती झालंय सांगू का? तर आज माझं वजन झालेलं आहे फिफ्टी नाईन के जी. तर खूप भारी वाटतंय. तर फिफ्टी नाईन के जी झाले ऑलमोस्ट. आता मला फिफ्टी सिक्स फिफ्टी सेवन पर्यंत करेल, म्हणजे फिफ्टी सेवन फिफ्टी एट असं फिफ्टी सेवन फायनल करेल तिथपर्यंत. कारण आपल्या उंचीनुसार आपलं वजन ठरलेलं असतं, किती पाहिजे काय पाहिजे. तर माझ्या उंचीनुसार माझं फिफ्टी सिक्स ते फिफ्टी सेवन असं पाहिजे. तर बघू व्हायला पाहिजे लवकर. तर मी काल तुम्हाला दाखवलं होतं केळीचं फुल कसं निवडता काय निवडता. तर निवडलं, बॉईल केलं, बॉईल करून पिळून ठेवून दिली होती भाजी. तर इथे आपली केळीच्या फुलांची भाजी मी पिळून ठेवून दिलेली. तर आता आज त्याचीच रेसिपी करणार आहे. तर केळीची फुलं कशी मोठे मोठ्या साईजचे होते, तर आता ते कट करून घेईल. त्याच्या आधी आम्ही दोन मोठे कांदे कट करून घेते इथे साईडला आणि एकदम सिंपल भाजी करणार. काय म्हणता आपली कांदा, मिरची, लाल मिरची, हळद, मीठ असं टाकून सिंपल भाजी, जिऱ्याची फोडणी, मोहरीची फोडणी देणार आणि सिंपल भाजी करणार आहे. तुम्हाला दाखवतेच मी. आणि त्याचे भजे पण करतात. आता मी अर्ध पीठ ठेवेल, मी भजे करेल संध्याकाळी वगैरे करेल तर जमलं तर करेल रात्री, पण आज भजी भाजी करते आता सध्या. आणि त्याच्यासोबत मी माझ्यासाठी भाकरी करणार आहे बाजरीच्या आणि वैभवसाठी त्यांच्या पोळ्या आहेत. तर आता साईडला चहा पण ठेवून देते एक साईडला, पटकन कांदा वगैरे चिरून घेते आणि तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवतेच मी. चला आता पहिल्यांदा चहा ठेवून घेते.
तर तुम्हाला माहितीच आहे मी गुळाचा ठेवते. तर मी आधी ना चहा पावडर आणि आलं मस्त उकळून घेते, त्याच्यानंतर दूध टाकून छान उकळून घेते आणि त्याच्यानंतर गूळ टाकते, म्हणजे आपला चहा फुटत पण नाही आणि एकदम छान होतो चहा, एकदम उकळला जातो मस्त छानपैकी. तर आता इथे आलं तर तोपर्यंत दूध तापतंय, तोपर्यंत मी आता ना कांदे चिरून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवतेच. चला तर आता भाजी बनवायची आहे, चहा वगैरे घेतला आणि तेच इथे ना आपले केळीचे फुलं आहे ना असे कापून ठेवलेले आहे. आणि ही भाजी कशी लागते, जशी मशरूमची भाजी लागते ना सेम त्याच पद्धतीची लागते. तर केळीची फुलं बघू शकता असे कापून ठेवले, कारण मोठे मोठे होते ना कळ्या अशा. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे इथे ना कांदा भरपूर सारा आणि मीडियम साईजच कापलेला आहे, जास्त बारीक पण नाही कापला. आणि याच्यात ज्या सुक्या मिरच्या होत्या ना लाल हिरव्या त्या आणि लसूण आणि आलं असं कुटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये दीड चमच मी तेल टाकलं तापायला. तर त्याच्यात आता जिरे मोहरीची फोडणी देऊ आपण. चिमणी लावते कारण मग लगेच उडतं ना ते. तर आता याच्यामध्ये टाकते जिरे टाकते आणि मोहरी आणि कांदा तुम्हाला जवळून दाखवते. आणि आता कांदा टाकते. आता त्याच्यातच हे वाटण केलेलं आहे ना ते टाकून घेते, हिरवी मिरची लसूण आलं त्याची त्याचं वाटण.
आता मस्त फ्राय होऊ देऊ कांदा आणि ते. तुम्हाला पूर्ण जवळून दाखवते मी. तर बघू शकता इथे कांदा एकदम लाल करायचा आहे आपल्याला. कांदा मस्त फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात टाकायची आहे हळद आणि लाल तिखट आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला टाकायची आहे केळीची फुलं. तर आता याच्यात मीठ टाकायचे चवीनुसार. तर आपली पाच मिनिटात केळीची भाजी एकदम केळीच्या फुलांची भाजी रेडी होते. बघू शकता. आता थोडी शिजू देऊ. तर मस्त छान झालेली आहे. आता फक्त पाच मिनिटं थोडीशी परतवून आणि आपली भाजी एकदम रेडी होते. तर केळीची फुलं आणून निवडून मस्त अशी ना थोडीशी बॉईल करून ठेवले ना तर टेन्शन नाही, म्हणजे आपण आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा पटकन भाजी करू शकतो जेवणासाठी गरम गरम. आता मी पटापट भाकरी करून घेणार माझ्यासाठी. तर अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. कशी वाटली ते नक्की सांगा. तर चला आता मी भाकरी करून घेते आणि मग नंतर बोलते तुमच्याशी. चला भाकरी करून घेते. भाकरीचं पण पीठ आहे की नाही, आज ना ज्वारी पण मला दळून आणायची आहे. ज्वारी आणलेली इथे पाच किलो, तर दळून आणायची आहे. आता भाकरीचं पीठ बाजरीचं आहे की नाही बघते मी. तर बाजरी वगैरे दळून आणेल. आता एवढंच आहे त्याच्यात. आता बघते दोन एक भाकरी होतील.
तर इथे भाकरी आपल्या छोट्या छोट्या मस्त ही एक झालेली आहे बाजरीची भाकर, बघू शकता. आणि इथे आपली दुसरी भाकर. तर वैभव त्यांच्यासाठी मी पोळ्या केल्या होत्या, माझ्यासाठी भाकरी आणि आपली ही भाजी केळीच्या फुलांची बघू शकता. तर वैभवला वाढून दिला, आता मी जेवते.
मैं इस ऑनलाइन सीढ़ी कैलकुलेटर का उपयोग करने की कोशिश कर रहा हूँ और
तर गॅसवर आता थोडी हे करून घेते.
लेकिन फिर भी यह अधिकतम गिरावट होनी चाहिए क्योंकि लेस संतुष्ट है, जिससे उन्हें पहली सीढ़ी तक उतरने के लिए लगभग बारह इंच जगह मिलती है। इसलिए मुझे इसे सभी को एक साथ कॉपी करके डालनी है, दूसरे वाले को एक साथ सैंडविच करने डालना है और फिर हम सीढ़ी और कैरियर गिरावट और इस सभी मजेदार चीजों पर काम
तर इथे भाकरी रेडी आहे. आता माझ्यासाठी ताट वाढून घेते.
लेकिन यहाँ सारे कॉपी ठीक है, ये चीज एक साथ डालनी है। यह बहुत अच्छा लग रहा है। हमारे पास गिरावट के लिए हमारे सेक्शन है। अब कलर सेक्शन में मौजूद किसी भी व्यक्ति के लिए ये ऐसा होने जा रहा है। ओ एम एफ ये देखने वाला नहीं है, ये पूरी तरह से मजबूत होने जा रहा है। इसके अलावा सारी ताकत इस स्क्रीन से आने वाली है। तो मैं ऊपर स्क्रीन के पायदान रखने जा रहा हूँ और एक लकड़ी ताकि यह वहाँ भार महसूस करने जा रहा है। और ओ यह मूल रूप से यहाँ हमारे इसलिए यहाँ जा रहा है।
तर आता मी टेस्ट करते भाजी केळीच्या फुलांची.
बॉक्स ड्रॉ करने जा रहा है। हम ऐसा नहीं करेंगे। हमारे पास दो विकल्प हैं। हम या तो इसे यहाँ ऊपर
पोळीसोबत तर खूप छान लागते, पण मग भाकरीसोबत मी भाकरी खाते म्हणून.
आप सीढ़ी और आपको इसकी जरूरत नहीं है। हमारे पास यहाँ एक आउटपुट है, हम इसे कुछ अच्छा बनाएंगे। तो मैं इसे सुरक्षित रखने के लिए बस यही करने जा रहा हूँ कि इस रिसेप्टेकल को हटाकर जंक्शन बॉक्स में बदल दूंगा।
आपण मशरूमची भाजी खातो ना, सेम तशीच लागते मशरूमच्या भाजीसारखी,
हम इसे यहाँ सरका सकते हैं।
एकदम मस्त.
यार, यह मेरे लिए आसान नहीं होने वाला है, है ना? तो यहाँ नीचे वाला फ्रेम पीस एक बाई दो बाहर निकला हुआ है। मुझे लगभग एक इंच अतिरिक्त साफ करने की जरूरत है।
हम्म.
मुझे यह मुश्किल तरीके से करना पसंद है। शायद इसे उठाओ, साफ करो और सरका दो।
नक्की ट्राय करा केळीच्या फुलाची भाजी.
क्या मेरे
चला आता जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
खायला आलेलो आहे आणि इथे लाकडाची मी आहे. तर वैभव ना लाकडं बघण्यासाठी गेले, डी आय वाय बघायला गेले की ते काय पायनोड भेटतं की नाही, तर तेच बघायला गेले. मी म्हटलं इथेच थांबते, कारण खूप खाली चिखल होता खाली.
असं करा बरं फोटो.
ती ती गदा, ती गदा पहा, ती ती गदा.
हं? गदा का?
हा चला, तुम्ही करणार आहे का?
ती बघ छोटी गदा.
चला, करणार आहे का?
हा
अंबडला आणि अशी लाकडं बघतोय आम्ही अशी. तर गार्डनचं काम करायचं थोडंसं, त्याच्यामुळे बघण्या बघण्यासाठी आलो. बघू शकता ते देवदार वृक्षाची पायनोड असं अशी
डी I वायचा
छोटा
किती?
हे ही सुरी पा नवीन आली, ही वेगळी.
हा चल, महत्वाचं कुठे?
चला वरती ना ते गॉगल ये ना, ही हे याच्याने मला येईल कापता.
ही हा ही ग होय. हे बघ, हे भारी.
अशी छोटे पाहिजे लेख
सपासप सपासप अंडा
आपली अशी ना, हे अशी आपली किती टिकली ना ही, ही घेतलेली आम्ही.
हा चल.
चला
कुठे असेल काय माहिती आता ते वरती का?
वरती ते गॉगलच.
हे ना, हे कितीला आहे? हे बघायचं का?
हे पाय इकडे, हे अशा ह्या कधीच खराब होणार नाही ना.
हम्म. थांब.
हे पाय ह्या ही साईज किती,
किती आहे? दहा दहा इंच.
आणि ही पाय ही पण घ्या, ही मोजा
दहा इंच. हे किती स्टँडर्ड साईज राहते ग याची? एक फूट.
किती,
एक फूट राहते, बारा इंचचा.
म्हणजे एवढं करायचं, एवढं अंतर आपलं बास्केट सगळ्या ठेवता येतील.
हा, सगळे बारा इंच. आणि हे बघ, हे असं मोठं
ती एकच साईज आहे ती सगळी त्यांनी केली शेल्फची.
हे ना. हा? नाही नाही, हे super sale fifty percent up to म्हणतात.
E हे काय आहे?
हा,
गाडीतलं आहे का? किती मस्त आहे
सोळाशे पन्नास.
बॅग.
किती किती असतं का? Good night.
मी बघते तोपर्यंत बघा तुम्ही घालून बघा. आता इकडे डी I वायला आले गंगापूर रोडला, तर बघतो आता. चला इथे पण बॅग बघू शकता कशी एकदम मस्त आहे ही मोठी बॅग. या टोट्स
मेकअप पाऊच या स्कूलसाठी, टिफिनसाठी मुलांना छान छान एकदम एकशे एक्क्याण्णव रुपयाला मस्त आहे, बघू शकता. मेकअप पाऊच छान आहे, कॉटन. आणि ते सगळं होम डेक्युअरचं आहे, बघू शकता वॉलपेपर वगैरे. आणि आरशी मला खूप आवडते इथले. क्लिप्स बघू बरं आपण, क्लिप्स इथे तर रबर आहे, बघू शकता. हे पूर्ण रबरचं आहे ना. किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा इंच दोनशेला आहे, बघू शकता. आणि एक क्लिप आहे, मी घेतली ही माझ्याकडे, ही अशी सेम, त्यात कलर ऑप्शन पण आलेले, बघू शकता. खूप छान छान आहे रबर डी I वायला. मला क्लिप बघते मी, चे ऑप्शन आहे तर मला ना क्लिप बघते एखादी. फक्त इथे क्लिप्स ऑप्शन आहे एवढे, कोणती घ्यावी? हे पण छान आहे, किंवा ह्या ही एक चांगली आहे, हे पण मस्त आहे, एकदम क्यूट आहे, बघू शकता. तिची ही पण आहे पांडावाली, वाव मस्त आहे. ही अशा नवीन आलेल्या आता कोरियन मुलींच्या असतात ना तशा, सत्तर सत्तर रुपयाला आहेत. पांडावाली बघू शकता.
आणि त्याच्यात रबर सुद्धा आहे पांडावाला. किती क्यूट आहे, मस्त आहे. आणि बाकी मला एवढा मोठा नाही पाहिजे, मला छोटीच पाहिजे क्लिप. त्याच बघते मी, छोट्यामध्ये एकदम कमी आहे. मेकअपचं मस्त आहे. इयरिंग्स, आपल्या ड्रेसरवर हे मेकअपचं ठेवण्यासाठी बॉक्सेस मस्त आहे. तर माझ्याकडे ग्रीन क्लिप आहे ना, तसं ब्लॅक घेतलेला आहे. एकाच कलर होता, बाकी ग्रीनच होत्या. तर असं घेतलेला एक मी. सो स्टेशनरी बघू शकता, पेन्सिल वगैरे भारी ना स्टेशनरी इथे. आपल्या वेळेस असं नव्हतं काही काही एवढं भारी भारी. हा हे पहा ना, आता शॉर्पनर किती छान आहे. हे पहा,
हो.
रबर, शॉर्पनर, पेन मस्त आहे. पेन्सिल बघू शकता, माइनक्राफ्टची पेन्सिल आहे, मस्त पेन्सिल आहे. खोड रबर. आणि ती कोणची कोणती कैची ती सेफवाली सांगत होता बिया.
सेफ्टी कायची, सेफ्टी कायची इकडे.
ही बाई ही ही पण कापता येतं का त्याच्याने?
हा हा
कापता येत असेल ना, कागदच कापतो ना त्याच्याने.
हम्म.
सीझर
हम्म, सेफ्टी
हा आहे त्याच्यात ते, पण ते नुसतं बॉक्स त्याच्यात घालायचा.
काय सेफ्टी सीझर हे बघ हे.
कुठे?
हे
नाही नाही, ते नुसतं कवर आहे. ही आहे सेफ्टी असेल. आता ही घेऊन बघू विहानला. हम्म एक
हम्म. त्याच्यातून खतरनाक आहे कटर नाही.
घेतलं होतं ना तुम्ही इथूनच कटर एक.
नाही ना,
आणि हे काय, हे पण कटर आहे पा,
हे वेगळे आहेत हे.
एकदम बारीक आहे ते कटर. हे पा, हे कसं आहे, हे हे इकडे ब्लॅक कलरचं.
हा हे भारी आहे.
तर विहानसाठी ही कैची घेतलेली स्टुडंट सीझर सेफ्टी. बघू आता हीच आहे का. बाकी मग स्टॅपलर किती छान क्यूट आहे.
आपले हे कुठे गेलं का हे असं हे
काय आहे ते? मॅग्निफाईड आहे ना, त्यात ठेवलंय विहानने त्याच्यात.
मॅग्नेट.
ई हे काय हो, ग्लू आहे.
हा हा
चला
होतं ना मागची वेळेस.
नाही तर ना हे असं बघता बघता तुटून गेलं होतं माझ्याकडून. तर तुम्ही पण असं हात लावता आणि एकदम पण त्यात एका एकमेकांमध्ये अडकलेलं असतं ना ते फांद्या, त्याच्यामुळे एकदम नीट. इथे कोणी काढून ठेवलेलं हे ब्रेसलेट. तुला ते इथे बघून झालं. हे गंगापूर रोडचं डी आय वाय आहे. तिकडचं सगळ्यात म्हणजे मोठं आहे, पण इथे पण बऱ्याचशा छान छान गोष्टी, वेगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात. तर तुम्हाला तर दाखवलंच. आणि ते सगळं आपलं हे आर्टिफिशियल फ्लावर्स आणि एकदम छान दिसतात, बघू शकता, एकदम भारी दिसतात ना. तर मी इथूनच फ्लावर्स घेऊन गेलेली अशी, मस्त दिसतात. दे माझ्याकडे सगळ्या वस्तू.
हे असं मला हे बघ, हे असं पाहिजे होतं मला.
हे घ्यायचंय का?
हम्म?
घ्यायचंय काय ते वॉल फिलर.
हम्म.
एक बास्केट आणू का इथून कोपऱ्यावरून असेल तर? थांबा, घेऊन आली बास्केट. बास्केट घेऊन जाते. ठीक आहे, इथे घड्याळ दाखवते तुम्हाला, बघू शकता किती छान घड्याळ आहे, एकदम मॉडर्न, छोटी मोठी साईज सगळीच मिळेल. द्या याच्यात ठेवा.
त्याच्यात जरा
चला झालं का बघून तुमचं?
स्क्रॅप नाही.
चला
हे येते का? हम्म?
नाही चला.
खाली यायचं.
हां, इथे सॉक्स वगैरे खूप छान भेटतात. आणि ही बेडशीट इथे लहान मुलींचं खूप छान बघ बघू शकता ॲक्सेसरीज. चला दोन तीन वस्तू घेतलेले, आता खाली बघू आपण. चला इकडे दाखवते तुम्हाला.
इकडे पटकन दाखवून देते. इथे बॉटल्स आहे बघू शकता पाण्याच्या. इथे आपलं क्लिनिंगचं सगळं साहित्य, सगळं बाथरूम वगैरे सगळं क्लिनिंगचं. इथे डस्टबिन बादल्या, इथे आपलं बॉटल्स, टिफिन बघू शकता. इथे बाकी चॉपिंग बोर्ड. पाऊस आलाय खूप आणि कप मग बघू शकता. इथे सगळं स्टोरेजच्या वस्तू, इथे ग्लास, इथे पिलोज वगैरे आहे बघू शकता. सगळं डी आय वाय मधलं दाखवलेलं आहे. आता बिल करतो आणि जातो. चला कॅन्डल्स. तर डी आय वाय मधलं काम झालं आणि क्लिप जो म्हणून घेतलेला ना ब्लॅक कलर मध्ये लावून घेतलेला आहे. तो पण मस्त. ह्याच लाईनला ना आपल्याला झुडिओ बघू शकता, इथे झुडिओ आहे, कॅन्डल वगैरे भरपूर शॉप आहे.